रानडुकराच्या हल्ल्यात शेतमजूर गंभीररित्या जखमी झाल्याची घटना वणीच्या बेसा शेतशिवारात घडली. दरम्यान जखमीला शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. बाबाराव विठ्ठल मोते असे रानडुकराच्या हल्ल्यात जखमी झालेल्या शेतमजुराचे नाव आहे. बाबाराव मालकाचे बैल चराईकरिता घेऊन गेले होते. दरम्यान शेतात संचार करीत असलेल्या एका रानडुकराने त्यांच्यावर अचानक हल्ला चढविला. यावेळी बाबाराव यांनी रानडुकराचा हल्ला परतवून लावल्याने ते थोडक्यात बचावले, परंतु त्यांच्या पायाला गंभीररित्या दुखापत झाली. घटनेनंतर परिसरातील शेतकऱ्यांनी त्यांना जखमी अवस्थेत ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. प्राथमिक उपचारानंतर त्यांना चंद्रपूर येथील पुढील उपचाराकरिता रवाना करण्यात आले. शेतात वन्यप्राणी प्रचंड धुमाकूळ घालून लागल्याने शेतकरी कमालीचे चिंतेत आले आहे. वन्यप्राणी शेतपिकांचे तर नुकसान करीतच आहे, परंतु शेतात काम करणाऱ्या शेतकरी व शेतमजुरांवरही हल्ला चढवू लागल्याने त्यांच्यात कमालीची धास्ती निर्माण झाली आहे. वन्यप्राण्यांचा बंदोबस्त करण्याबाबत वनविभागाकडे अनेकदा तक्रारी करण्यात आल्या, परंतु वनविभागाकडून कुठलेच ठोस प्रयत्न केले जात नाही. शेतकरी व शेतमजुरांचा जीव धोक्यात आलाय, त्यामुळे वन्यप्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता शेतकरी वर्गामधून केली जात आहे.